नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही लोकांची प्रवृत्ती असते की दुसऱ्याचं दुःख असेल तर त्यात आनंद मानायचा, त्यात स्वतःचं सुख शोधायचं. त्यामुळे कोणी दुःखी दिसला की त्यातून काही जण आनंदी होत असतात, कारण त्यांची ती वृत्तीच असते, त्यांचा तो स्वभाव असतो. सध्या ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांची ही प्रवृत्ती जी आहे ती प्रामुख्याने आपल्या निदर्शनास येऊ लागलेली आहे. आता त्यांनी वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांची सूनबाई पूजा तडस यांना सोबत घेऊन एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात पूजा तडस यांची जी काही समस्या आहे ती लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे हे जे उमेदवार आहेत रामदास तडस यांच्यावर एक प्रकारे आरोप करण्याचा आणि त्यांना बदनाम करण्याचा हा प्रयत्न सुषमा अंधारेंनी केला. म्हणजे तसेही पहिलीच घटना नाही आहे. यापूर्वीसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांच्या संपत्तीवरनं एक वाद जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुषमा अंधारेंनी उडी घेतली होती आणि तेव्हासुद्धा पत्रकार परिषद घेऊन तो वाद सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता. तसंच आत्ता त्यांनी पूजा तडस यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन हा वाद काय आहे तो सांगण्याचा आणि त्यातून स्वतःचं राजकारण साधण्याचा, स्वतःची राजकारणाची पोळी जी आहे ती शेकवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला. त्यामुळे ही एक प्रवृत्ती आहे की दुसऱ्याचं दुःख आहे ना त्यातून आपलं कसं हित साध्य करता येईल, आपल्याला कसा त्यातून आनंद मिळवता येईल, आपल्याला कसं त्याच्या सुख शोधता येईल, हा प्रयत्न काही जणांचा असतो आणि तो प्रयत्न सुषमा अंधारेंच्या या पत्रकार परिषदेतून दिसून आला. मुळात पूजा तडस किंवा रामदास तडस यांचं जे काही हे कौटुंबिक वादाचं प्रकरण आहे तो कौटुंबिक वाद जुनाच आहे, म्हणजे तो काय आत्ता नवीन निर्माण झालेला नाही. त्याविषयी जे काय व्हायला पाहिजे, त्या पूजा तडस यांच्या अन्याय झाला असेल तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना जे काही नुकसान त्यांचं झालं असेल त्याबद्दल भरपाई मिळाली पाहिजे, याविषयी कोणाच्या मनात दुमत नाही, ते मिळालंच पाहिजे. पण सुषमा अंधारेंच्या मनात हा हेतू नाही. त्यांच्या मनामध्ये हेतू काय, तर पूजा तडस यांच्या निमित्ताने, यांच्या दुःखाच्या निमित्ताने आपल्याला कशा भारतीय जनता पार्टीला डागण्या देता येतील, त्यांच्यावर कसे आरोप करता येतील, त्यांच्यावर कशी चिखलफेक करता येईल, हा मूळचा उद्देश आहे.
आणि याच्यामागचं अगदी साधं कारण म्हणजे आता कोणतेही राजकीय मुद्दे उरलेले नाही. खरं तर आता लोकसभा निवडणूक आहे, सगळीकडे प्रत्येक उमेदवार जो आहे तो प्रचार करतोय, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. पण ते आरोप प्रत्यारोप कोणत्या आधारावर असले पाहिजेत, तर राजकीय असले पाहिजेत. आपल्याला समोरच्या पक्षाला हरवायचं आहे तर त्या पक्षाने केलेली कामं, त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी, त्यात असलेले दोष हे तुम्ही दाखवू शकता. एकमेकाचे असलेले दोष तुम्ही दाखवू शकता, चुका दाखवू शकता, आपण काय करून दाखवणार आहोत हे सांगू शकता. हे जेव्हा लोकांना पटतं त्यातून मग लोक ठरवतात की कोणाला निवडून द्यायचं, कोणाला निवडून द्यायचं नाही. पण ते राहिलं बाजूला, दुसऱ्याच्या कुटुंबात काय चाललेलं आहे, दुसऱ्याच्या वैयक्तिक आयुष्यात काय चाललंय ते काढायचं आणि ते लोकांसमोर मांडायचं आणि त्यातून मग आपल्याला काय फायदा मिळतोय का, आपल्या पक्षाला फायदा मिळतोय का, किंवा वैयक्तिक आपल्याला प्रसिद्धी मिळते का लोकांकडून आणि त्यातून चार मतं वाढतायत का, हा जेव्हा प्रयत्न व्हायला लागतो तेव्हा राजकारण हे घसरायला लागतं. आणि सुषमा अंधारे जे आहेत त्यांनी जेव्हा ही पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांचा प्रामुख्याने उद्देश हा स्पष्ट होतो की त्यांना पूजा तडस यांना काही न्याय मिळवून देण्याची अजिबात इच्छा नाही. त्यांची इच्छा आहे ती नरेंद्र मोदींवर या निमित्ताने चिखलफेक करता येईल का, फडणवीसांवर करता येईल का. त्यांच्यावर टीका करायला हरकत नाही, तुम्ही प्रवक्त्या म्हणून, विरोधी पक्षातल्या प्रवक्त्या म्हणून टीकाही करू शकता, पण ती राजकीय स्वरूपाची टीका असली पाहिजे. हा कौटुंबिक वाद आणून राजकारणाची पातळी आणखी खाली घसरवण्याचा प्रयत्न सुषमा अंधारे करतात. मग त्याच्यामध्ये हे सुद्धा म्हणतात त्या की मला तरी असं वाटतं की नैतिकदृष्ट्या रामदास तडस यांना उमेदवारी मिळता कामा नये, की त्यांची उमेदवारी रद्द केली पाहिजे आणि कदाचित पूजा तडस यांना सुद्धा ते वाटत असेल आणि असं म्हणत त्या तो माईक त्यांच्याकडे सरकवतात. पण त्या पूजा तडस म्हणतात माझी अशी कोणती इच्छा नाही, रामदास तडस यांची उमेदवारी जावी किंवा रद्द करावी या संदर्भात माझी कोणती इच्छा नाही, माझं कोणतंही म्हणणं नाही, मला फक्त काही न्याय मिळावा ते माझं म्हणणं आहे. मग सुषमा अंधारेंचा प्रयत्न होता की या निमित्ताने पूजा तडस यांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि रामदास तडस, नरेंद्र मोदी, फडणवीस, भारतीय जनता पार्टी या सगळ्यांवर धडाधड गोळ्या झाडायच्या. बाकी काही दिवसांनी पूजा तडस काय करतायत, त्यांचा खरोखरच प्रश्न मिटलेला आहे का, त्यांना न्याय मिळालेला आहे का, हे बघायला सुषमा अंधारे कधीच येणार नाहीत. त्यांचा जो काही हेतू साध्य करायचा आहे तो त्या पत्रकार परिषदेतून साध्य करताना दिसतात. मग उगाचच वेगवेगळे राजकीय मुद्दे आणत या सगळ्या नेत्यांवर भारतीय जनता पार्टीच्या आरोप करायचे या सगळ्या कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर.
त्यातून मग सुषमा अंधारे यांची प्रवृत्ती दिसून येते. हे काय त्यांचं पहिलंच उदाहरण नाहीये, जसं शीतल म्हात्रेंच्या बाबतीत सुद्धा त्यांनी असं केलं होतं. तेव्हा आता राजकारण एवढं घसरलेलं आहे आणि अर्थात सुषमा अंधारेंकडून ही अपेक्षाही नाही की त्यांनी राजकारणाचा स्तर उंचावावा, कारण स्वतः सुषमा अंधारे ह्या आत्ता ठाकरे गटामध्ये भलेही असतील, उपनेते असतील, पण त्या आधीचा त्यांचा जो इतिहास पाहिला तर त्यांनी ठाकरेंवरही टीका केलेली आहे. अगदी बाळासाहेब ठाकरेंवर अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये टीका केलेली आहे. त्याचे अनेक व्हिडिओ अगदी जेव्हा त्या सुरुवातीला ठाकरे गटात आल्या तेव्हा अनेकांनी ते व्हिडिओ शेअर केले. त्यामुळे काय सुषमा अंधारेंवर कोणताही परिणाम झालेला नाही आणि उद्धव ठाकरेंनाही काय वाटलेलं नाही. पण त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली, आदित्य ठाकरेंवर टीका केली, बाळासाहेब ठाकरेंवरही टीका केली, देवी देवतांवर टीका केली, त्यांचा अपमान केलेला आहे, देवी देवतांचा, हिंदू धर्मियांचा अपमान केलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारची टीका करायची आणि त्यातून आपली जी काही लोकप्रियता वाढवता येईल हा प्रयत्न नेहमी सुषमा अंधारेंचा राहिलेला आहे. त्या जेव्हा असं राजकारण घसरतं, राजकारणाची पातळी खाली घसरते, तेव्हा सुषमा अंधारे यांच्यासारख्या नेत्यांचा उदय होत असतो, जन्म होत असतो. कारण त्यांचा जन्म होणं म्हणजेच राजकारण घसरणं. त्यांच्या भाषेतूनच ते जाणवतं, त्यांच्या बोलण्यातून जाणवतं की हा नाटकीपणा आहे, हे एक ढोंग आहे. खरोखर पोटतिडकीने त्या काय पूजा तडस यांच्यासाठी काय भांडतायत असं अजिबात नाही. तसं असतं तर त्यांनी पत्रकार परिषद न घेता थेट उद्धव ठाकरेंची मातोश्री गाठली असती आणि एक 5-25 लाखांची मदत यांना करून दिली असती पूजा तडस यांना. पण ते न करता त्याच्यातून आपल्याला कसं भारतीय जनता पार्टीवर निशाणा साधता येईल, त्याच्यातून समजा रामदास तडस यांची कशी बदनामी करता येईल, कारण आता लवकरच त्या वर्ध्यामध्ये नरेंद्र मोदींची सभा आहे, मग या मुद्द्याचा कसा फायदा उठवता येईल आपल्याला, हे करण्यासाठी हे सगळं आयोजन केलेलं आहे. आणि त्यातून मग सुषमा अंधारे यांचा हा जो स्तर आहे घसरलेला हा स्पष्ट होतो आणि म्हणून हा सगळा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर एकंदरीत त्यांची ही प्रवृत्ती जी आहे ती याच्यात प्रामुख्याने दिसून येते की एखाद्या व्यक्तीचं दुःख आहे तर ते दुःख जे आहे ते सोडवायचं किंवा दुःखातून त्याला बाहेर काढायचं, त्यापेक्षा त्या दुःखाचा आपल्याला कसा फायदा होईल हे बघण्यासाठी मग सुषमा अंधारे यांच्यासारखे नेते हे पुढे सरसावतात. आज त्या प्रवक्त्या असल्या तरी मध्यंतरी ठाकरे गटाच्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर झाली होती, त्याच्यामुळे त्यांचा नंबर खूप खाली होता. कदाचित आता ठाकरे गटाला वाटत नसेल की या काय राजकीय विधानं करण्यासाठी, राजकीय स्वरूपाची टीका करण्यासाठी सुषमा अंधारे योग्य आहेत असं वाटत नसावं.
आणि त्यामुळे सुषमा अंधारे आता असे कौटुंबिक वादाचे मुद्दे वेगवेगळ्या समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांचे शोधत असाव्यात आणि ते मिळाले की अशा पत्रकार परिषदा घ्यायच्या आणि आपली जी काही हौस आहे ती भागवायची, हेच चालू असावं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.